आरक्षणाचा वाद निशाण्यावर राज. राज ओबीसी मराठ्यांच्या रडारवर. आरक्षणावरील भूमिका राज ठाकरेंना भोवणार.
महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही.
ऐकलं? राज ठाकरेंच्या आरक्षणाबाबतच्या याच वक्तव्यामुळे वाद निर्माण झालाय. त्यामुळेच मराठा आंदोलकांनी राज ठाकरे थांबलेल्या हॉटेलमध्ये गोंधळ घातला आणि त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मनोज जरांगेंनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. त्यानंतर आता ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनीही राज ठाकरे यांच्यावर टीकेची तोफ डागली आहे.
काय जा विचारायचं त्यांना? यांना काय कळणार आहे आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशाला लागतंय? हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच, कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे. त्यामुळे त्यांच्या पुढं काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का? कोणाला किंमत द्यायची नाही. मराठ्यांना विनंती माझी, कसल्याला किंमत नाही द्यायची. सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवायचा, काय किंमत द्यायची नाही यांना. पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नये. हो, ते बी जाहीर सांगतो, तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नये अजिबात.
तुमचा आरक्षणाबद्दलचा अप्रोच आणि ती भूमिका वाढवा. आणि प्रबोधनकार हा शब्दप्रयोग प्रबोधनकारांना उगीच लागला नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या पंक्तीमध्ये प्रबोधनकारांना सुद्धा बघितलं जातं. महाराष्ट्र त्यांना प्रबोधनकार म्हणून ओळखतो आणि त्यांच्या घरामध्ये जन्माला येऊन असं असंवेदनशील, अतार्किक आणि असंवैधानिक तुम्ही वक्तव्य करताना आणि तुम्ही एका बाजूला पक्ष चालवताय.
लोकसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. सर्व राजकीय पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मनसेनं देखील निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी कंबर कसली. मनसेच्या कार्यकर्त्यांपासून पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरेंपर्यंत सगळेच मैदानात उतरले आहेत. त्यासाठी राज ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यानच धाराशिवमध्ये त्यांनी आरक्षणाबाबत वक्तव्य केलं आणि मराठा आंदोलकांनी त्यांना हॉटेलमध्येच घेराव घातला. त्यानंतर राज ठाकरेंनी या मराठा आंदोलकांची समजूत काढली.
या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना, हे बघा, जे लोकसभेला झालं ना तेच ह्यांना वाटतंय विधानसभेला होणार,
हो, असं त्यांना वाटतं.
वाटतंय ना त्यांना.
हा.
त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, ज्याच्यासाठी तुमची माथी भडकवली जातील ती. हे बघा, ते भुजबळ बोलतात, तुम्हाला शिव्या देतात, मग बाकी ते ओबीसीला शिव्या देतात. याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील, हाताला काही लागणार नाहीये.
हाताला काय लागणार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून घ्यायचं ठरवलं.
म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, या सगळ्याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत, कळलं का? काय याच्यात मार्ग निघतो तो काढू आपण.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेची भूमिका महत्त्वाची असणार आहे. राज ठाकरेंनी मनसे 225 ते 250 जागा लढवणार असल्याचं जाहीर केलं. त्यासाठी ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी घेतलेली भूमिका मतदार स्वीकारणार की त्याचा त्यांना फटका बसणार याकडेही आता लक्ष.
आणि यानंतर बातमी आहे अजित पवार यांच्याविषयी, कारण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला आजपासून थोड्याच वेळात अगदी सुरुवात होतीये. नाशिकच्या दिंडोरीतून म्हणजेच विधानसभा उपाध्यक्ष नरहरी Zirval यांच्या मतदारसंघातून या यात्रेला सुरुवात होईल. या ठिकाणी गुलाबी रंगाचे बॅनर्स लावण्यात आले, तर गुलाबी रंगाच्या बसची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. या यात्रेच्या माध्यमातून अजित पवार यांचा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असणार आहे. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, आता पुन्हा या यात्रेच्या निमित्तानं पिंक पॉलिटिक्सची चर्चा सुरू झाली असंच म्हणायचं?
श्वेता, थोड्याच वेळामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे मंत्रिमंडळातील सगळे मंत्री आमदार हे आता थोड्याच वेळामध्ये ओझर विमानतळावरती दाखल खरं तर होणार आहेत. त्यांच्या आपण बघतो ते लोक त्यांच्या आगमनासाठी म्हणून या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतो आहे. ही जी यात्रा आहे जनसन्मान यात्रा, त्या यात्रेच्या अनुषंगाने राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे ती प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांनी हायलाईट केल्याचं पाहायला मिळत आहे. ही योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, महिलांपर्यंत पोहोचणं आणि महिलांना आपल्याकडे आकर्षित करून घेणं या दृष्टीने खरं तर ह्या संपूर्ण कॅम्पेन राबवला जात आहे. आणि त्याच्याचमुळे या ठिकाणी आपण बघितलं तर अनेक खरं तर गुलाबी रंगाचे बॅनर्स लागलेले आहेत, गुलाबी रंगाच्या गाड्या खरं तर केलेल्या आहेत. अजित पवार यांना घेण्यासाठी विमानतळाच्या आतमध्ये जी खरी एक मोठी बस गेलेली आहे त्या बसला देखील खरं तर गुलाबी रंग लावण्यात आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये याच गेटमधून अजित पवार आणि त्यांचे सगळे सहकारी बाहेर पडणार आहेत आणि त्याच्यानंतर विमानतळाहून थेट ते दिंडोरी मतदारसंघात जाणार आहे, जो नरहरी Zirval यांचा मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी पहिली सभा होणार.
अगदी थोड्याच वेळात या यात्रेला सुरुवात होणार आहे. धन्यवाद रुपाली, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. वेळोवेळी तुमच्याकडनं सर्व अपडेट घेत राहू.